shri🙏स्वामी समर्थ. सोमवारचे देवता भगवान शिव आणि चंद्रदेव आहेत. या दिवशी चंद्रदोष सुधारू शकतो. चंद्र हे आपल्या मनाचे आणि मातेचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याच्या उपायाने शांती, आरोग्य आणि समृद्धी मिळते. सोमवारचे स्वरूप सम आहे. सोमवार हा शिव आणि चंद्रदेवाचा दिवस आहे. ज्या लोकांचा स्वभाव जास्त आक्रमक असेल त्यांनी सोमवारचे व्रत ठेवावे, त्यामुळे त्यांची आक्रमकता कमी होईल. काय करू नये? पहिलं, या दिवशी साखर सोडून द्यावी. दुसरं, पांढरे वस्त्र किंवा दूध कोणालाही दान करू नका. या दिवशी उत्तर, पूर्व आणि आग्नेयात प्रवास करू नका. विशेषतः पूर्व दिशेला दिशा डळमळीत राहते. या दिवशी आईशी वाद घालू नका. कुलदेवतेचा कोणत्याही प्रकारे अपमान करू नका. या दिवशी सकाळी साडेसात ते नऊ पर्यंत राहुकाल राहतो, त्यामुळे या काळात प्रवास करू नका किंवा कोणतेही शुभ कार्य सुरू करू नका. शनीशी संबंधित अन्न जसे की वांगी, फणस, मोहरी, काळे तीळ, उडीद, मसालेदार भाज्या इत्यादी खाऊ नका. काळे, निळे, जांभळे किंवा तपकिरी असे शनीशी संबंधित कपडे घालू नका. मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक त्रास असल्यास कुलदेवीची पूजा करा. जर चंद्र त्रास देत असेल तर रात्री डोक्याजवळ दूध किंवा पाण्याने भरलेले भांडे ठेवून झोपावे आणि सकाळी ते पिंपळाच्या झाडात टाकावे.